सोमवारी मुंबईत दशावतार या आगामी मराठी चित्रपटाचा भव्य ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला. यावेळी दशावतार सादर करणाऱ्या मूळ कलाकारांनी वृंदा जालिंदर या नाट्याचा एक छोटासा भाग सादर केला. अनेकांनी पहिल्यांदाच दशावतार काय असतो याचा अनुभव घेतला. पाहुयात हा व्हिडिओ.
संसार मांडिते मी संसार.
का कुणास ठाऊक, काय मेला मला भलतंच खूळ सुचलं आणि म्हणूनच तर स्वामींसमोर ती इच्छा प्रकट केली. काय तर म्हणे त्रैलोक्याची स्वामिनी होण्याची माझी इच्छा, आणि बस एकनिष्ठतेने मी त्यांची वाट पाहते. केव्हा एकदा ते येतील हेच मला कळत नाही. पण देवा,
वृंदे,
स्वामी
आश्चर्य वाटलं, कल्याण होईल.
आला,
वृंदे, मला एक आश्चर्य वाटतंय ग.
आपलीच वाट पाहत होते.
पाताळभुवन सम्राट कालनेमी महाराज यांची एकुलती एक कन्या तू.
हा,
संसाराची दोन संसार रूपी रथाची ही दोन चाकं आहेत ग. एकामेकाच्या विचारानं वावरू लागलो तरच संसार सुखाचा होईल. विश्वास आहे माझ्यावर, कशाची कमतरता भासू देणार नाही. पण
शकत मी
काय म्हणून
तुझं दर्शन नाही घेऊ शकत, कारण माझ्या सौभाग्याने ही माझी अवस्था केली.
याच्या मुळाचे कारण,
माझे हात पाय तोडून माझा लोळा गोळा बनविला देवा.
याच्यासाठी चिंता करू नकोस. यावेळी या दैवी तेजानं तुझे हात आणि पाय पुन्हा देतोय.
खरोखरच माझ्या जन्मोजन्मीचं पुण्य फळाला आलं की काय?
तथास्तु तथास्तु तथास्तु, चिंता करू नकोस.
गर्वाने का काय ठरलासी, गर्वाने का, गर्वाने का, व्यर्थ कशाला लाजसी जसी. सावधान! आम्हा कलाकारांचा आराध्य दैवत गणपती गजानन. शिवाय इथं सिनेसृष्टीतील अनेक नटवर्य नटसम्राट आहेत, त्यांच्याही चरणी मी विनम्र होतोय. शिवाय आम्हा कलाकारांचं जे उत्कर्ष होतात म्हणजे आमचे भाग्य देवता म्हणजे तुम्ही रसिक प्रेक्षक, तुमच्याही चरणी मी विनम्र होतोय.
रसिको, वृंदा जलधर हा एक भाग आहे. याच्यामध्ये किमान 12 पात्र असतात आणि 3.5 तासाचं नाटक असतं. त्याच्यात एक भाग आम्ही तुम्हाला दाखवला. सुरुवाती इथं काय होतं, विष्णू वृंदेसाठी जलधरासमोर पराजित होतो. मग जलधर त्याला वृंदेच्या महालासमोर आपला नोकर बनवून ठेवतो आणि जलधर स्वर्गावर स्वारी करतो. सर्व देवदेवतांना तो स्थानाभ्रष्ट करतो आणि कैलास पर्वती जातो. कैलास पर्वती शंकरावर सुद्धा मात करतो आणि शंकर सहित सर्व देव पलायन करतात. आणि पार्वती माता शिवाच्या भेटीसाठी येत असताना ती याच्या जलधराच्या नजरेस पडते. मग जलधर तिच्या सौंदर्यावर मोहित होतो आणि तिच्या इभ्रतीवर घाला घालण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती चकून पळते. सर्व देव विष्णूजवळ येतात. विष्णू पाहिलं तर एक द्वारपाल होऊन आहे. मग ठरतं की आता मारायचा कसा. तर नारद मुनी म्हणतात की बाबा रे, याला कुणी मारू शकत नाही, कारण तो वरदी आहे. वर काय, जोपर्यंत त्याच्या बायकोचं म्हणजे वृंदेचं पातिव्रत्य ते सतेज आहे तोपर्यंत त्याला मृत्यू नाही. पर्यायानं विष्णूला सांगतात की हे तू कर. मग विष्णुदेव विचार करतो, अरे विश्वातील लाखो करोडो पातिव्रत्य तेजला जर भ्रष्ट होत करण्यासाठी हा तत्पर होईल तर त्यापेक्षा विश्वकार्यासाठी एका स्त्रीचं शील भ्रष्ट म्हणजे झालं तरी चालेल. म्हणून विष्णू तयार होतो. तिकडे वृंदा वाट पाहत असते आणि विष्णू जलधराच्या रूपानं वृंदेसमोर जातो. तिथं पातिव्रत्य तेज भ्रष्ट करतो आणि तिथंच तो पूर्वरूपात येतो. वृंदेला हे कळतं. त्यावेळी वृंदा त्याला शाप देते की तू दगडाचा होशील आणि वेडा वेडा होशील. हा शाप दिल्यानंतर इकडे जलधरला सारेजण देव मारतात, त्याप्रमाणे मृत्यू आला त्याचा. आणि विष्णू विवळत पडलेला आहे, वेडा झालेला आहे. ते ती सती त्याचे वृंदा त्याच्या राखेत लोळत असतो. मग देव विचार करतात आता काय करणार, म्हणून देव सर्व पुन्हा त्या सतीची आराधना करतात, म्हणजे वृंदेची आराधना केल्यानंतर बराच कालावधी लोटतो आणि वृंदा प्रगट होते सती रूपाने. आषाढ शुद्ध एकादशीला हा शाप दिलेला असतो आणि कार्तिक शुद्ध एकादशीला वृंदा प्रगट होते आणि त्या विष्णूला आपण वेडा आणि म्हणजे चितेतून उठवते, पूर्व शुद्धीवर आणते. त्यावेळी देव शुद्धीवर येतो आणि तिला विचारतो की काय तुला हवं ते सांग, मी देईन. तेव्हा ती आपलं सौभाग्य मागते. मग सौभाग्य मागितल्यावर देव घाबरतात, जलधर जिवंत झाला तर काय होईल. तेव्हा महाविष्णू सांगतो की बाबा रे, विष्णूने ज्या जलधराचा घात केला तो जलधर जिवंत करणार नाही, हिला एक दिवसाचं सौभाग्य देणार. आणि ते कसं, तर जिथं वृंदा सती गेली तिथं एक वृक्ष येईल, त्या वृक्षाला तुळशी म्हटलं जाईल. त्यानंतर प्रत्येक हिंदूवासीजन याची आठवण म्हणून आपापल्या अंगणासमोर तुळशी वृंदावनाची स्थापना करते. आषाढ शुद्ध एकादशी पासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत 4 महिने म्हणजे चातुर्मास ज्याला आपण म्हणतो तो. आणि द्वादशीला देव शुद्धीवर आला म्हणजे चातुर्मास पूर्ण झाल्यावर. म्हणून त्या दिवसाला महत्व ठेवण्यासाठी देव सांगतो की या तुळशी वृंदावनात उमा रमा सावित्री म्हणजे आवडी धात्री आणि मालती रूपाने येतील. अग्रस्थानी दिंडा म्हणून आपण ज्याला म्हणतो त्याच्या अग्रस्थानी शिव असेल, मूळस्थानी ब्रह्मदेव असेल आणि आपण स्वतः मध्यस्थानी असू आणि सर्व भक्त भाविक आपलं लग्न लावतील. त्या एक दिवसाचं सौभाग्य हे तू वृंदेला दिलं. आता देव प्रश्न करतात, अरे बापरे, ही जलधराची बायको, तू कसं काय लग्न करणार, हा म्हणजे अनुचित कृत्य आहे. तेव्हा पण विष्णू सांगतो की जलधर मी आहे आणि वृंदा ही लक्ष्मी आहे. आणि ती कशी, तर दानव सम्राट कालनेमी याने भक्ती केली होती आम्हा उभयताची की लक्ष्मीसारखी कन्या आपल्या कुलात जन्माला यावी. त्यामुळे लक्ष्मी अंश रूपानं वृंदा या नावानं जन्माला आली, म्हणून ती लक्ष्मी. मग जलधर तो तुम्ही कसे? तेव्हा सांगतात की एक वेळ सागर किनारी शिवशंकर सारीपाट खेळत होते. एवढ्यात नारायण नामाची ललकारी ऐकू आली. आता नारद आल्यावर त्यांना मागची आठवण झाली. एक वेळ अशाच खेळामध्ये शिवशंकराला आपल्या लंगोट्यासहित सर्व गमवावं लागलं होतं, ते पुन्हा घडू नये म्हणून शिव पार्वती तो सारीपाटाचा डाव गुंडाळून पळत असताना त्यांना घर्मबिंदू येतो, घाम, आणि तो घर्मबिंदू ते फेकत असतात अधांतर येऊन. हे विष्णूनं पाहिलं. शिवाचा घर्मबिंदू वाया जाऊ नये म्हणून अंश रूपानं विष्णूनं त्याच्यात प्रवेश केला आणि तो सागरात जातात, त्याच्यातून सागरपुत्र जलधर म्हणून जन्माला आला, म्हणजेच तो विष्णू, म्हणून आमचं लग्न होतं. तर अशा तऱ्हेनं ह्या नाटकाचा मग शेवट होतो. आणि त्याचा थोडासा भाग मी तुम्हाला दाखवलेला.
तुम्ही आता नुसतं सांगितलं तरी ते सगळं नाट्य आमच्या डोळ्यासमोर उभं राहिलंय.